तर आज आहे शुक्रवार. तर बघा माझी शुक्रवारची पूजा. माझी पूजा आहे ना साधी आणि सिंपल असते, जशी हमेशा करतो ना आपण तशीच पूजा असते माझीवाली. रोजचीच ही अशी पूजा असते आणि रोजच मस्तपैकी वेगळं वेगळं. तर चला ही अशी माझी पूजा पाठ वगैरे सर्व काही झालेले आहे. आता आता मला बेडशीटासुद्धा धुवायला टाकलेला आहे, मी मशीनला लावलेला आहे बेडसुद्धा. तर सर्व यूट्यूब फॅमिलीला आधी तर नमस्कार. तर चला व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता. लाईक करा, कमेंट करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर अशा प्रकारे माझी ही देवपूजा झालेली आहे. तर चला पुढे व्हिडिओ पूर्ण बघा. आता मी इथं बेडशीट धुवून टाकलेला आहे. आता इथं दोन बेडशीटा सुकायला टाकून दिलेल्या आहे मी. त्यानंतर ही एक चटईसुद्धा धुतलेली आहे मी. आज पाणी आलेलं होतं त्यासाठी हे सर्व काही धुवायला, पाणी राहतं ना त्या दिवशी सर्व काही धुवायला काढते. आणि हे एक गोधडं, तुम्ही काय म्हणतात झावर, आम्ही तर गोधड्याच म्हणतो, ते पण सुकायला टाकलेले. आणि घरातसुद्धा तुम्ही बघू शकता हे सोफ्याचे कवर मी धुतले होते ना काल, तर ते सुद्धा मी तर रात्रीचं संध्याकाळी सुकले गेल्यानंतर लावून दिले होते. पण आता आम्ही रात्री सोफ्यावरच झोपतो ना, तर मग ते सगळे काही वळून गेलेले. तर आता मी सर्व काही व्यवस्थित करते आणि हे सर्व काही आवरून झालेलं आहे माझं. किचन ओटा वगैरे, घर साफसफाई, झाड झूड, सडा रांगोळी सर्व काही झालेलं आहे. देवपूजासुद्धा झालेली आहे. तर त्यानंतर मग आता आंघोळीचे कपडे बाकी आहेत ना, तर ते कपडेसुद्धा मी इथं मशीनला लावले आहेत. आता आता हे सुद्धा कपडे धुतल्यानंतर मी इथं सुकवून घेतलेले आहे. आता हे सुद्धा कपडे मी इथं बाहेर सुकायला टाकणार आहे. त्यानंतर मी आता चला आज मला बँकेतसुद्धा जायचं आहे. तुम्हाला तर सर्वांनाच माहिती आहे लाडली बहीण योजनेचे पैसे आलेले, ते आले की नाही ते बघायला मला जायचं आहे.
तर चला कसे आहात? बरेच असणार, बरेच राहा. आजच्या दिवस तुमचा खूप खूप सुखा समृद्धीचा आणि खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जा ईश्वरचरणी प्रार्थना करते. तर चला आज व्लॉगला सुरुवात केलेली आहे मी. तर सर्वात आधी आज मला जायचं आहे बँकेमध्ये. ते तर सर्वांनाच माहिती आहे लाडली बहीण योजनेचे पैसे आले की नाही आले ते बघायला जाते, कारण की मला मॅसेज आलेला नाही. तर त्यासाठी मी काल पण गेली होती. काल आधार लिंक नव्हतं तर ते आधार लिंक करून आलेली आहे मी, पण आज तरीसुद्धा मला मॅसेज आलेला नाही. तर आज मला जायचं आहे, त्यासाठी पटकन स्वयंपाक करून घेते. आज पाणी आलेलं होतं, मग सहा वाजता उठून गेली मी. सहा वाजता सर्व काही आवरून झालेलं आहे माझं. पण आता चला म्हटलं बँकेमध्ये जायचं आहे, पटकन स्वयंपाक पण करून घेते. मग काल कसं झालं ना, दोन वेळा जावं लागलं मला. मग फराळ एकादशी होती काल, उपासच होता माझा आला, मग दोन वेळा जावं लागलं. मग त्यासाठी तिकडनं आल्यावर दोन वाजता फराळ केली मी. मग त्यासाठी म्हटलं चला आता स्वयंपाकच करून मगच जाते. तिकडनं आल्यावर खूप कंटाळा येतो मग हारजार घालून. तर चला मी आता हे करणार आहे मूग. हे बघा मूग मी काल शेंगा निवडल्या ना, तुम्हाला दाखवलं मी निवडताना. तर बघा हे मूग करणार आहे मी.
ओल्या शेंगांचे मी सर्व काही मस्तपैकी असं निवडून घेतलेलं आहे. तर तर चला व्हिडिओची सुरुवात केलेली आहे, पण तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता. लाईक करा, कमेंट करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला आज पुन्हा एकदा माझ्या नवीन ब्लॉगवर तुमचं अगदी मनापासून स्वागत. कसे आहात? बरेच असणार, बरेच राहा. आजच्या दिवस तुमचा खूप खूप सुखा समृद्धीचा आणि खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाव ईश्वरचरणी प्रार्थना करते. तर चला मी आता व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. हे मूग बनवायचे मला. मी आता हे मस्तपैकी मूग धुवून घेणार आहे आणि आता यांची मी भाजी बनवणार आहे. तुम्हाला दाखवते मी ओल्या शेंगांच्या मुगाची भाजी कशी करतात ते ते तुम्हाला दाखवणार आहे मी आज. हे बघा, पैकी ओल्या मुगाची भाजी बनवायची मला इथं. तर त्यासाठी ना हिरव्या मिरच्यांचं वाटण करून घेणार आहे मी. याच्यामध्ये कांदा वगैरे काही टाकत नाही, मसालासुद्धा टाकत नाही. मस्त मस्तपैकी असं हिरव्या मिरच्या, लसूण, टमाटा आणि कोथिंबीर टाकून मस्तपैकी अशी ही भाजी बनवायची असते. तर बघा मी इथं हिरव्या मिरच्या टाकून घेतल्या एवढ्या, अद्रकचा तुकडा पण टाकून घेतला. त्यानंतर आपल्याला लसणाच्या आठ ते नऊ पाकळ्या इथं टाकून घ्यायचे, त्याच्याने भाजीला छान मस्त अशी चव येते. तर मी आता याचं वाटण करून घेते. याचं मी आता वाटण करून घेतलेलं आहे, हे बघा. त्यानंतर आपल्याला हा टमाटा कापून घ्या. मूग इथं धुवायला ठेवले. आजकाल टमाट्यांमध्ये ना थोड्या आड्या निघतात ना, म्हणून बघूनच कापावा. मी तर मध्ये मध्ये बंदच करून घेते टमाटे वापरायचं, पण कोणत्या कोणत्या भाज्यांमध्ये ते लागतातच आणि आपल्याला ती सवय होऊन जाते ना टमाट्यांची. बिना टमाट्याच्या अजिबात चालत नाही मग. पण मी तर पाऊस चालू होता ना तेव्हा तर बिलकुल नाही वापरले टमाटे, बिगर टमाट्याचीच भाजी करत होते मी.
आता ही कोथिंबीर पण कापून घेते. कोथिंबीर कापून घेतली आणि हे वाटण. हे कापता कापता गेले होते मी. बघा टरबूज घेतलं मस्तपैकी. हे बघा लाल आहे किती. हे ना तीस रुपयाला घेतलं, मस्त आहे मोठं. आता धुवून घेणार त्याला, धुवून मग ठेवणार. मी आता इथं तेल टाकलं, राई टाकली, जिरं टाकलं, हिंग टाकला, टमाटे टाकले, कढीपत्ता टाकला आणि नंतर मग हे आपलं अद्रक लसूण आणि मिरच्या ते वाटण केलं होतं ना ते सुद्धा मी याच्यात टाकलेलं आहे. आणि हे आता छान मस्त अशी परतून घ्यायचं आहे आपल्याला. कढीपत्ता मी प्रत्येक भाज्यांमध्ये वापरत असते, तुम्ही बघतच असतात, कारण की छान राहतं कढीपत्ता वापरल्याने ना आपले केस जे पांढरे पडतात ना ते पांढरे पडत नाही, केस मस्त काळेभोर राहतात. तर त्यासाठी मी कढीपत्ता वापरतच असते. मला आज परत जायचं आहे बँकेमध्ये, त्याच्यासाठी मी लवकर स्वयंपाक करून घेते. आता मी इथं हे मूग मस्तपैकी धुवून घेतलेले आहे. आता आपल्याला इथं हे मूग टाकायचे आहे.
आता मी इथं टाकणार आहे हळद, चवीनुसार मीठ, भरपूर अशी कोथिंबीर. आता हे मिक्सरचं भांडं दोन्ही पाणी टाकायचं आहे. एकच नंबर भाजी आपली इथं झालेली. आता मी इथं झाकण ठेवते. भाजी आपल्या आता होण्यात आलेली आहे बघा. परत झाकते आणि गॅस बंद करते. त्यानंतर मी इथं भाकरी करून घेते बघा. ही भाकर हातात आहे माझी आणि हे आता टाकलेली तव्यावर. मुगाच्या भाजीमध्ये ना भाकर खूप छान लागते.